भारतातून सौदी अरेबिया येथे हज यात्रेसाठी गेलेल्या भाविकांचे हाल सुरू आहेत यात्रेकरूंना भोजन प्रवासाची आणि निवासाची ही व्यवस्था नसून याला हज कमिटीचे सीईओ लियाकत अफाकी हे जबाबदार आहेत असा आरोप राज्य हज कमिटीचे सदस्य बबलू शेख यांनी केला आहे प्रत्येक यात्रेकरीकडून साडेतीन लाख रुपये घेऊन सुद्धा काहीही सुविधा दिलेला नसल्याने हा सर्वात मोठा घोटाळा असल्याचंही बबलू शेख यांनी म्हटलं आहे एका पत्रकार परिषदेअंतर्गत बबलू शेख यांनी हज यात्रेकरूंच्या हाल अपेक्षा माध्यमांसमोर सादर केले बकरी ईदच्या दरम्यान हज यात्रा संपन्न होत असते आयुष्यात प्रत्येक मुस्लिम बांधवांची एक वेळेस तरी हज यात्रा करण्याची इच्छा असते त्या निमित्ताने देशभरातून सुमारे दीड लाख ते पावणे दोन लाख भाविक जात असतात पंधरा ते सोळा जून आणि नंतर दोन दिवस सौदी येथे हज यात्रा संपन्न होत आहे यात्रेसाठी महाराष्ट्रासह इतर राज्यातील भाविकांचा समावेश असणार आहे महाराष्ट्रातील एकवीस हजार भाविक यात्रेस हो गेलेले आहेत मात्र सौदी अरेबियामध्ये भाविकांना हज यात्रेसाठी कुठलीच सुविधा नाही वाहनांची भोजनांची आणि निवासाचीही व्यवस्था नसल्याने हज हो यात्रेकरूंचे तेथे हाल सुरू आहेत एकवीस हजार लोकांसाठी केवळ नव्वद जणांचे पथक व्यवस्थेसाठी तैनात ठेवलं आहे हज यात्रेकरूंच्या दुर्दैवी हालाच्या सौदी अरेबिया इथून पाठवलेल्या चित्रफिती दाखवून राज्य हज कमिटीचे सदस्य बबलू शेख यांनी हज कमिटीचे सीईओ लियाकत अफाकी हेच या जबाबदार असल्याचा थेट आरोप केला आहे यात्रेकरूंनी तसेच हज कमिटीच्या सदस्यांनी फोन केल्यानंतर फोनही उचलत नाहीत लियाकत अफाकी यांनी सर्व कारभार आपल्यासाठी ठेवला असून लाखो रुपये उकळूनही सुविधा न दिल्याने एक प्रकारे सर्वात मोठा घोटाळा असल्याचा आरोप बबलू शेख यांनी केला आहे तेवा केंद्र सरकार ने अच्छी दखल घेऊन त्वरित कारवाई करावी अशी मागणी बबलू शेख यांनी केली आहे हज कमेटी के नंबर पर तौर पे इरफान दादूभाई शेख हमारे सीईओ जियाका तफावी साहब महाराष्ट्र सीएम कर्मठ कार्यशील और फैशन सीएम श्री एकनाथ शिंदे साहब से मुखातिब हूँ और ये कहना चाहता हूं कि जो 3179 मक्तब है जो मैं खुद इस वक्त मीना में हूँ और जो हम लोग जिस परेशानियों का सामना कर रहे हैं वो इंसानों की परेशानियाँ नहीं बल्कि ऐसे बकरे हमारे कुर्बानी के या भेड़ बकरे इस तरह से रखे जाते हैं जानवर रखे जाते हैं और हम इंसान जो है हमारी औरतें हमारे मर्द जो हाजी हजरात हैं ये रखे गए हैं ये बहुत ही बहुत ही परेशानी और बहुत ही लोगों को मतलब ऐसा क्यों ट्रीटमेंट बाकी मैं पूरा घूम के आया देख के आया बाकी सबको बेहतरीन फैसिलिटी है सिर्फ इंडियन हाजी हाजियों का ये मामला है तो क्या इंडिया के हज कमेटी के जो ऊँचे उहदों पर बैठे हुए लोग हैं उसकी नोटिस लेंगे हमारे महाराष्ट्र हज कमेटी की तरफ से हमारे महाराष्ट्र के सीएम साहब को मैं

त्यांना ट्रॅव्हलिंगची कोणतीही सुविधा नाहीये गेले चार दिवस ते जाऊन तिथे हैराण है। आहे असं तर पंधरा दिवस अगोदर ते गेले पण हजची सुरुवात होऊन हे चार दिवस झालेलं आहे चार दिवसामध्ये आज लोक मिनाला मिना म्हणजे आमचं जे हज आज सुरुवात होतं तिथे जाण्यासाठी एक शंभर पन्नास मीटरचा पन्नास किलोमीटरचा रेंज आहे तिथून ते तिथपर्यंत जाण्यासाठी त्यांना बसची सुविधा नाही आहे त्या लोकांनी आमचा एक ग्रुप आहे ग्रुपमध्ये त्यांनी मेसेज केला त्यांना दाबण्याचा प्रयत्न करण्यात आला का तुम्ही हा असा मेसेज फॉरवर्ड करू नका भारतीय हज कमिटीची कुठेतरी बदनामी होणार आहे आम्ही सुद्धा या सगळ्या गोष्टीला आम्ही सुद्धा त्यांना समर्थन केलं ठीक आहे आज ना उद्या हे जे प्रॉब्लेम आहे ते क्लिअर होणार पण ते प्रॉब्लेम काही क्लिअर झाला नाही म्हणून मला आज ही प्रेस कॉन्फरन्स घ्यावी लागली तिथे जेवणाची राहण्याची सोय नाहीये साडेतीन लाख रुपये एवढी मोठी रक्कम या लोकांनी तिथे वसुली केलेली आहे तीन तीन वेळा महाराष्ट्रात देशातले कानेकोपऱ्यातल्या लोक मुंबई हज कमिटीमध्ये येत आहे तिथे येऊन त्यांना तीन वेळा पैसे भरायचा आपल्या माहितीसाठी मी सांगतोय त्यांना बॅग्स जे दिले ना तेही उत्तम क्वालिटीचा दिलेला नाहीये कोणतीही अशी सुविधा केलेली नाहीये मी हज कमिटीचा सदस्य असून मला तिथे जाण्यासाठी पास सुद्धा देण्यात आलेला नाही हा सगळ्या मागे फक्त अफाकी म्हणून जे आहे सेंट्रलचे सीओ त्यांचा तेन स त्यांनी सगळा अधिकार आपल्याकडे राखून ठेवलेला आहे दोन वर्ष मी त्यांना तेच विचारतोय का आमचा रोल याच्यामध्ये काय आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी आपल्या कोट्यामधून आपल्या विशेष याच्यामधून मला सदस्य म्हणून पाठवून दिलाय आपण त्यांना काही मदत हे करू शकत नाही आणि मी त्यांना विचारतोय दोन वर्ष काय का असा आम्हाला काय अधिकार दिलाय कोणता अधिकार आहे नाही आपल्याला काही अधिकार नाही अधिकार भारतीय हज कमिटीने सगळं राखून ठेवलेला आहे उत्तर हेच आहे अफाकी म्हणून आहे आणि जिद्दामध्ये जे आमचे मेन तिथे बसलेले आहे त्यांना आम्ही वारंवार चार दिवसापासून कॉल करतो ते आमचा कॉल काही उचलत नाहीये आमच्याशी ते काही संपर्क करत नाही आणि आपल्या माहितीसाठी सांगतो फक्त हा पंधरा दिवसच आहे एक वर्ष त्यांना बसून राहायचंय पंधरा दिवसासाठीही ते सुद्धा आमचा फोन उचलत नाही आमची अशी अवस्था आहे त्यांची काय अवस्था असेल मुख्यमंत्री साहेबांचा या बाबतीत मला भरपूर सहकार्य आहे हे जे हाजी आज जाऊन तिथे आम्हाला व्हिडिओ पाठवत त्यांना याची पूर्व कल्पना होती त्या लोकांनी आम्हाला व्हिडिओ जाण्या अगोदर साहेबांची भेट घेतली होती कारण ते ह्या मतदारसंघातले आहे कोपरी पाचपाखाडीचे साहेबांनी त्यावेळेस सगळ्या अधिकाऱ्यांना फोन करून यांना मदत करा चांगली यांना सुविधा द्या सगळे यस त्यांनी म्हटलं होता आता काही सुविधा देण्याचं सोडून द्या फोन साधा उचलत नाहीये ते अफाकी डॉक्टर अफाकी म्हणून आहे ते सीईओ सीईओ आहे भारतीय हज कमिटीचे त्यांनी सगळा अधिकार आपल्याकडे राखून ठेवलाय एक सुद्धा चांगल्या प्रकारे आमची हज समितीची मिटिंग झालेली नाही आहे उद्या परवा काय होणार आहे काय नाही त्याची कोणतीही आम्हाला कल्पना देण्यात आलेली नाहीये आम्ही जर विचारायला गेलो तर फक्त हेच आहे का स्टेट हज कमिटीला कोणताही अधिकार नाही शिवाय स्वा, फॉर्म भरण्याशिवाय कोणताही अधिकार नाही साहेब मी तुम्हाला सांगतोय याच्यामध्ये स्कॅम झालाय भ्रष्टाचार झालाय आणि सर्वात मोठे भ्रष्टाचारी भारतीय हज कमिटीला बसलेले अफाकी सर आहे आज तुम्ही त्यांना फोन लावू शकता एज अ पत्रकार तुमचाही फोन ते उचलणार नाही तर ते लोकांचं काय उचलणार हे लोक तिथे जाऊन त्यांचा हाल हाल झालेला आहे मी आपल्या मार्फत पत्रकारांच्या मार्फत आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देशाचे यशस्वी प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना अख्ख्या समाजाच्या वतीने माझी विनंती आहे का घरी बसणाऱ्या ऑफिसरला घरीच बसवा